बघा मित्रांनो, देशामध्ये काय घडतंय, देश कुठं चाललाय, देशाची आजची परिस्थिती काय. आपल्या देशातल्या एकशे चाळीस कोटी नागरिकांनी ज्या सदग्रस्ताच्या हातामध्ये देशाचं संपूर्ण भाग्य दिलं, लोकशाहीचा आत्मा दिला, लोकशाहीचा खजिना दिला, त्याच व्यक्तीने संपूर्णपणे लोकशाहीचं मंदिर लुटून टाकलेलं आहे. लोकशाहीच्या भविष्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. ज्या लोकशाहीमध्ये लोकांच्या मताला अनन्यसाधारण महत्व असतं, त्या मताची चोरी करून राज्य सरकार आणि केंद्र सरकार बनवण्याचा घाट या देशातल्या निवडणूक आयोगानं घातलाय. आणि निवडणूक आयोग इतका मगरूर आणि माजोरी झालाय की निवडणूक आयोगाला प्रश्न विचारणाऱ्या लोकांनाच निवडणूक आयोग धमकी देतोय. या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहता the Ringan live. देशातल्या प्रत्येक नागरिकाचं डोकं आज फिरलंय, संताप येतोय की आपल्या देशामध्ये आपला निवडणूक आयुक्त, मुख्य निवडणूक आयुक्त, ज्याच्या हातामध्ये लोकशाहीचा आत्मा आहे, तो व्यक्ती जर एखाद्या राजकीय पक्षाला मताची चोरी करू देत असेल, मतदार यादीमध्ये हेराफेरी करत असेल, एकाच व्यक्तीची नावं चार चार राज्यामध्ये घालत असेल, ऐंशी बाई दहा बाई साठच्या खोलीमध्ये ऐंशी ऐंशी मतदार विविध जाती धर्माचे एकत्र ठेवत असेल, ज्याच्या घराचा पत्ताच नाही अशा नागरिकाचा घर क्रमांक शून्य लिहित असेल, आणि जर विरोधी पक्ष या निवडणूक आयोगाला जर जाब विचारत असेल, महाराष्ट्रामध्ये शहात्तर लाख मतदार आले कुठून असा प्रश्न उपस्थित करत असेल, तर निवडणूक आयोगाचं तोंड या प्रश्नाचं उत्तर देताना शिवलं जातंय. मित्रांनो, महाराष्ट्रामध्येच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये मतदार यादीमध्ये हा घोळ कुणी केला, मतदार यादीमध्ये हेराफेरी कुणी केली, देशातल्या एकोणसत्तर मतदारसंघामध्ये लोकसभेच्या या मतदार यादीमध्ये घोळ करून भारतीय जनता पार्टीला विजयी होण्यासाठी मदत कोणी केली असा प्रश्न विचारणाऱ्या लोकांना हे हे निवडणूक आयोग हलफनामा देण्याची भाषा करतोय. rahulgandhi सारख्या केंद्रातल्या विरोधी पक्षाच्या नेत्याला, ज्याला संविधानिक अधिकार आहेत, ज्यांनी संविधानाची शपथ घेतली आहे, अशा नेत्याला हलफनामा द्यायला सांगतोय.
मग आपल्या देशाचा निवडणूक आयुक्त किती गंभीर आहे मित्रांनो. कुठे चालली आता आपली लोकशाही? कुठे भारतीय संविधान? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हा दिलेला मताचा, एका मताचा अधिकार जर निवडणूक आयोग या अधिकाराची चोरी करत असेल, या अधिकाराचा हनन करत असेल, साठ साठ लाख लोकांच्या मताचे अधिकार काढून घेत असेल, तर आपल्या लोकशाहीचं आणि आपल्या संविधानाचं नेमकं काय होणार आहे? मित्रांनो, आता वेळ आलेली आहे. निवडणूक आयोग असो, देशातले ईडी असो, सीबीआय असो किंवा ज्या ज्या स्वायत्त संस्था आहेत ज्या भारतीय जनता पार्टीच्या बटीक झालेल्या आहेत, या स्वायत्त संस्था या देशातल्या लोकशाहीचं, या देशाच्या प्रगतीचं वाटोळं केल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी आता देशातल्या नेतृत्वाला बदलावं लागणारच आहे. आणखीन जर काही दिवस हेच सरकार असलं पाहिजे असा भाबडा समज देशातल्या नागरिकांनी ठेवला तर दोन हजार एकोणतीस पर्यंत या देशातली लोकशाही शिल्लक राहणार नाही, अशी परिस्थिती केंद्रामध्ये narendramodi, Amit Shah आणि या निवडणूक आयुक्ताने gyaneshkumar Gupta नावाच्या निवडणूक आयुक्ताने केलेली आहे. चीड येणारी गोष्ट आहे. संपूर्ण देश संपूर्ण देश आज सोशल मीडियावरून या ज्ञानेश कुमाराला शिव्या घालतोय. इतक्या शिव्या देशामध्ये गेल्या दीड दिवसामध्ये जेवढ्या शिव्या ज्ञानेश कुमाराला या देशातल्या जनतेने दिल्या असतील तेवढ्या शिव्या एखाद्या राजकीय पक्षाच्या नेत्याला पंचवीस वर्षात सुद्धा मिळाल्या नसतील. काय ती पत्रकार परिषद, काय त्या पत्रकार परिषदेमधला आवाज, काय ती भाषा, काय ती धमकी. निवडणूक आयोग स्वतःला समजतं काय? निवडणूक आयोग स्वतःला राजा समजतं काय देशाचा, का हुकुमशहा समजतंय, काय समजतंय? संविधानाने स्वायत्तता एवढ्यासाठी दिली आहे की या संस्थेने निपक्ष राहायचंय, या संस्थेला जात नाही, पक्ष नाही, या संस्थेला स्वतंत्र विचार नाही, या संस्थेने निरपेक्षपणाने, निपक्षपातीपणाने देशामध्ये निवडणुका घ्यायच्या आहेत. जे पराभूत झाले त्यांना पराभूत म्हणून सांगायचं आहे, जे विजयी झाले त्यांना प्रामाणिक विजयी झाले म्हणून सांगायचं आहे आणि देशाचे सूत्र त्याच्या हाती द्यायचे. इतकं पवित्र कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनं या संस्थेला दिलं. आणि ही संस्था काय करते मित्रांनो? या संस्थेला असा देशातला एक तरी शिकलेला समजदार माणूस आज आहे का जो या निवडणूक आयुक्ताची बाजू घेऊन उभं राहील की निवडणूक आयुक्त हा खरं बोलतोय, तो शहाणा आहे, या निवडणूक आयुक्तांनी कसल्या पद्धतीची चोरी केली नाही आणि rahulgandhiंनी उपस्थित केलेल्या एकाही प्रश्नाचं उत्तर देण्याची अवकात या निवडणूक आयोगामध्ये नाही आणि rahulgandhiंनी उपस्थित केलेले प्रश्नाला बगल देऊन बाकीच्या गोष्टी हे करताय.
हलफनामा देण्याच्या गोष्टी मागतायत. अरे rahulgandhiनीच निवडणूक मतचोरी देशामध्ये होते असा आरोप केला नाही, तर भारतीय जनता पार्टीचे मंत्री असलेले अनुराग ठाकूर त्यांनी सुद्धा लोकसभेच्या पाच मतदारसंघामध्ये मतांची चोरी झाली असा आरोप केलाय. आणि हे gyaneshkumar gyaneshkumar rahulgandhiला हलफनामा मागतायत. अनुराग ठाकूरला का नाही मागितला? अनुराग ठाकूर सोयरे आहेत का पाहुणे आहेत तुमचे? कोण आहेत निवडणूक आयोगाचे? एवढी भीती काय निवडणूक आयोगाला? किंवा अनुराग ठाकूरला जर आपण अशा पद्धतीचा हलफनामा मागितला तर आपलं आता काही खरं नाही, आपली चाटुकारिता संपून जाईल असं निवडणूक आयोगाला वाटतं का? निवडणूक आयोग हा निपक्ष असला पाहिजे मित्रांनो, निपक्ष असला पाहिजे. सरकार कुठलाही असो, कोणाचंही असो, पंचवीस वर्ष एखादं सरकार राहिलं तर हरकत नाही, पण ते प्रामाणिकपणे निवडून आलेलं सरकार पाहिजे. लोकांशी गद्दारी करून लोकांना फसवून शहात्तर शहात्तर लाख मतदार एका रात्रीत वाढवून दोनशे चौतीस पणे आकडा घेऊन जायचा आणि मग राज्याचं मुख्यमंत्री व्हायचं, उपमुख्यमंत्री व्हायचं. महाराष्ट्राचं निवडणूक सुद्धा चोरीची निवडणूक आहे. याला आता हे सांगण्यासाठी आता कुठल्या ज्योतिषाची आणि भविष्यकाराची आता गरज पडणार नाही. महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा फ्रॉड झालाय, महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी चोरी झालेली आहे आणि चोरी करून फ्रॉड करून हे सरकार राज्याचं सत्तेवर आलेलं सरकार आहे. devendrafadanvis राज्याचे अनुभवी आणि हुशार मुख्यमंत्री, त्यांना सुद्धा वाटत असेल की आपलं जे मुख्यमंत्री जे पद आहे हे प्रामाणिकपणे निवडून आलेलं पद नाही, असा संशय आता त्याच्याही मनामध्ये नक्कीच आला असला पाहिजे. लोक तर काय देवेंद्र फडणवीसांची ज्या मतदारसंघातून ते विजयी झालात तिथं त्या मतदारसंघाविषयीच काही लोक प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहेत मित्रांनो. अशी जर सेटिंग करत असतील मतदारसंघामध्ये निवडणूक आयोग जर अशा पद्धतीने काही मतदार जे विरोधी पक्षाला मतदान करतील अशांचे मतदार वगळत असेल, सत्ताधाऱ्यांच्या हिताचे मतदार ठेवत असेल किंवा बोगस मतदार शहात्तर शहात्तर लाख वाढवून जर एखाद्याला विजय घोषित करत असेल तर या लोकशाहीची खूप मोठी थट्टा चालली आहे आणि देशातल्या प्रत्येक नागरिकाचं आज कर्तव्य बनलंय की ही थट्टा थांबवण्याची ताकद भारतातल्या जनतेमध्ये आहे आणि आता भारतातल्या जनतेनंच देशाचे सूत्र हाती घ्यायला पाहिजे. आता कोणावर विश्वास ठेवावा असा प्रश्न निर्माण झालेला आहे. ना सरकारवर विश्वास आहे, ना या निवडणूक <clears throat> आयोगावर आणि या स्वायत्त संस्थेवर लोकांचा विश्वास राहिलेला नाही. जेव्हा जेव्हा अशी परिस्थिती देशामध्ये निर्माण होते मित्रांनो, तेव्हा तेव्हा देशामध्ये संपूर्णपणे जनांदोलनाचीच नितांत आवश्यकता असते. आपल्याला लोकशाही वाचवायची आहे, आपला देश वाचवायचा आहे, देशाचं स्वातंत्र्य वाचवायचं आहे, तुमचा आमचा मोकळा श्वास वाचवायचा आहे आणि त्यासाठी या देशातल्या निवडणुका पारदर्शी पद्धतीने निपक्षपातीपणाने होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि जर आपल्या देशातल्या निवडणुका पारदर्शी पद्धतीने व्हाव्यास वाटत असेल, निपक्षपातीपणे व्हाव्यात असं वाटत असेल, लोकशाही समृद्ध व्हावी असं वाटत असेल, लोकशाही मार्गाने देशाचा कारभार भविष्यामध्ये चालला पाहिजे असं वाटत असेल, या देशातल्या प्रत्येक नागरिकाचा मान आणि सन्मान कायम राहायला पाहिजे असं जर या देशातल्या नागरिकांना वाटत असेल तर आपल्याला आता हे सरकार बदलल्याशिवाय पर्याय उरलेला नाही. मित्रांनो, हे सरकार तुम्हाला बदलावंच लागणार आहे. देशाच्या हितासाठी तुम्हाला हे सरकार बदलावं लागणार आहे. सरकार बदललं की सरकारची ही जी असली बोगस यंत्रणा आहे ना, सरकारची जी भाटगिरी करणारी यंत्रणा, या यंत्रणेला तातडीनं बदलण्याचे अधिकार नव्या सरकारच्या हातामध्ये राहतील. आणि ghyaneshkumar सारखे आपल्या पदाशी, या संस्थेशी, लोकशाहीशी, देशातल्या मतदारांशी गद्दारी करणारे जे निवडणूक आयुक्त आहेत ना, अशाला चांगलं व्यवस्थितपणे कशा पद्धतीनं काम करावं लागतंय ते शिकवणारं सरकार भविष्यामध्ये अपेक्षित आहे. मित्रांनो, आपण पाहिलं असेल rahulgandhi सध्या पूर्णपणे आता सध्या यात्रा करत आहेत आणि ही जी यात्रा आहे या यात्रेमध्ये आपण सगळ्यांनी जे लोक पाहिलेत की ती प्रचंड प्रमाणामध्ये बिहारमधले लोक एकत्र आलेले आहेत. आणि म्हटलं जातं ना, बिहारमधूनच क्रांतीचा जन्म होतो. मित्रांनो, बिहारमध्ये आता क्रांतीचा जन्म झालेला आहे. लाखो नव्हे कोट्यावधीच्या संख्येमध्ये लोक आता rahulgandhiचं समर्थन करीत आहेत आणि भविष्यामध्ये आता ही नांदी पडलेली आहे. निवडणूक आयोगाने केलेला हा काळा कारभार उघडा पडलेला आहे. आता भविष्यामध्ये देशातलं सरकार बदलल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. सरकार, लोकशाहीमध्ये एखादं सरकार येणं, एखादं सरकार जाणं महत्वाचं नाही, पण जे चोरी करतात, जे बेमानी करतात, जे गद्दारी करतात जनतेशी, अशा सरकारला बदलणं तुमचं आमचं सर्वांचं प्रमुख कर्तव्य ठरतं. हे कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडण्यासाठी, आपल्या या भारतभूच्या रक्षणासाठी, आपल्या या लोकशाहीच्या रक्षणासाठी तुम्हा आम्हा सर्वांना आता सज्ज झालं पाहिजे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या विषयावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत राहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.